मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी आणि परिसरातील तरुण तरुणी विविध शासकीय सेवेत भरती झाल्याबद्दल वरकुटे मलवडी, बनगरवाडी, महाबळेश्वरवाडी, कुरणेवाडी आणि खरातवाडी ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दोन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता वरकुटे मलवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणात भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तर या सत्कार सोहळ्यास वरकुटे मलवडी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. बनगरवाडीचे सुपुत्र हनुमंत बनगर यांची उपजिल्हाधिकारीपदी, वरकुटे मलवडी येथील हर्षराज जगन्नाथ माने यांची डीवायएसपी पदी, डंगिरेवाडी येथील सोनल सूर्यवंशी हिची उपजिल्हाधिकारीपदी, वरकुटे मलवडी येथील सौ सुषमा संतोष मंडले यांची सहाय्यक अभियंतापदी, वरकुटे मलवडी येथील माहेश्वरी आटपाडकर हिची सोलापूर जिल्हा तलाठीपदी, बनगरवाडीचे सुपुत्र रोहित बनगर यांची इंडियन आर्मी तर महाबळेश्वरवाडीचे सुपुत्र विनोद गाढवे यांची इंडियन आर्मीमध्ये निवड झाली. आणि या सत्कार सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून माजी मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आमदार महादेवजी जानकर उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार जयकुमार गोरे, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस अभयसिंह जगताप, हरणाई सुतगिरणीचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, पुणे आयकर आयुक्त नितीन वाघमोडे, जतचे तहसीलदार जीवन बनसोडे, उपजिल्हाधिकारी जगन्नाथ विरकर, वडूजचे वनपरिक्षेत्र अधिकारी नितीन आटपाडकर, वरकुटे मलवडीचे सरपंच विलास खरात, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, महाबळेश्वरवाडीच्या सरपंच सौ इंदुबाई जेडगे, कुर्णेवाडीच्या सरपंच शालन बनसोडे उपस्थित राहणार आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.